आपण पाहताय क्राईम मुक्त महाराष्ट्र रोखोक वार्तांकन रोखोक बातमी मित्राचा वाद मिटवण्यातून झालेल्या मारामारीत एकाचा खून केल्याची घटना घडली आहे वाद मिटवण्याचा प्रयत्न करणाऱ्या मित्राला मित्रांनीच संपवलंय ही घटना रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास घोटावडे येथील आमलेवाडी तालुका मुळशी इथं ता घडली ओंकार भालचंद्र भिंगारे वर्ष पंचवीस राहणार उरवडे तालुका मुळशी असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्य आरोपी गणेश भंडलकर व सात साथीदारांनी मिळून हा भिंगारे यांचा खून केला उरवडे येथील एका फार्म हाऊसवर त्यांचा मित्र आकाश एनपुरे याच्या वाढदिवसानिमित्त अठरा जुलै रोजी जमले होते त्यावेळी भंडलकर व अविनाश चव्हाण चिलापे यांच्यात वाद झाला चिला खुणाची धमकी करणे दिली यावेळी ओंकार भिंगारे मध्यस्थी करत होता याचा राग गणेशला आला त्या सर्वांचा मित्र अविनाश आमले राहणार आमलेवाडी आला याची माहिती मिळाली त्यानं हा वाद मिटवण्यासाठी पुढाकार घेतला रविवारी घोटावडे इथं सायंकाळी सर्वांनी भेटायचे असं ठरले त्यावेळी भिंगार एका मित्राला घेऊन घोटावडेतील हनुमान चौकात आला तिथं आकाश एनपुरे व अविनाश आंबले यांना बोलवले त्यावेळी ओंकार जाधव गणेश भंडलकर आले सर्वजण आमले यांच्या आमलेवाडीतील घरी जाऊन चहापाणी घेत हा वाद मिटवण्याचं ठरलं लहानपणापासून एकाच गावात व शाळेपासून मैत्री असलेले सर्वजण होते वाद मिटवण्याच्या चर्चेसाठी घोटावडेवरून वरून बुगावडे मार्गे पौडकडे जाणाऱ्या रस्त्यावर जवळील टेकडीच्या पायथ्याशी सर्वजण बसले होते दरम्यान गणेश भंडलकरणा इतर चार जणांना अगोदरच तयारीत बोलवले होते ते तेथील झुडपाच्या मागे लपले होते वाद मिटवण्याची चर्चा पुन्हा पुन्हा सुरू सुरू झाल्यावर वाद झाला याचं रूपांतर मारामारीमध्ये झालं त्यावेळी ओंकार जाधवने लपलेल्या मित्रांना बोलावले त्यावेळेस ओंकार भिंगारे पळू लागला त्याचा पाठलाग करून भंडल करणे डोक्यात कोयता घालून त्याला पाडले तसेच दगडाने ठेचून ओंकार भिंगारेचा निर्घुण खून केला या घटनेनंतर आठ आरोपी फरार झाल्यात याबाबत पौड पोलीस स्टेशनला कलम एकशे तीन एक एकशे तीन दोन एकशे एकोणनव्वद दोन एकशे एकोणनव्वद चार एकशे नव्वद एकशे एक्याण्णव तीन एकशे पंधरा दोन तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन एकसष्ट दोन सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस आरमॅक्ट चार पंचवीस इथं रविवार दिनांक रोजी दाखल असलेल्या खुणातील आरोपी यांचा शोध घेण्याकामी पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली तीन पोलीस तपास पथके तयार करून रवाना करण्यात आली होती सदर गुण्यातील आरोपी हे लवासा रोडवरील मुटा गाव इथं येणार असल्याची माहिती गोपनीय बातमीदार यांच्या मार्फत मिळाली त्यावेळी पोलीस हवालदार रॉकी देवकाते यांना मिळालेला तत्काळ पोलीस पथके मुठा गावच्या दिशेने रवाना करण्यात आली सदर ठिकाणी मुठा घाटामध्ये सापळा रचून छापा मारला असता गणेश कैलास बंडलकर राहणार उडावरे सनी श्याम चव्हाण अक्षय सुनील उर्फ रघुनाथ शेलार सचिन बाळू भंडलकर परशुराम यलप्पा कक्षागिरी सर्व राहणार उरवडे तालुका मुळशी जिल्हा पुणे यांना ताब्यात घेण्यात आले सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस अधीक्षक पुणे विभाग रमेश चोपडे व उपविभागीय पोलीस अधिकारी हवेली सुनील कुमार पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर कदम पोलीस उपनिरीक्षक योगेश जाधव पोलीस उपनिरीक्षक सुधीर घुले पोलीस हवालदार नितीन रावते रॉकी देवकाते रवींद्र नागटिळक दीपक पालके सादिक इनामदार सितेश पाटील यांच्या पथकानं केली आहे